ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करून प्रारंभे करतो मी सुरुवात ब्लॉगिंगला. सपोर्ट करा ह्या मराठी भावाला, सपोर्ट करा ह्या मराठी भावाला. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी ओंकार शिंदे. तसं मी यूट्यूबवरती ऑलरेडी 3 वर्षापासून काम करतोयच. माझं पॉलिटिकल ॲनालिसिसचं यूट्यूब चॅनल आहे, माझं इन्स्टाचं देखील पेज आहे, परंतु ब्लॉगिंगला मात्र पहिल्यांदाच यूट्यूबवरती ब्लॉगिंगसाठी आलो आहे. ब्लॉगिंग म्हणजे काय हो? ब्लॉगिंग म्हणजे आपलं आयुष्य इतरांसमोर मांडणे, आपल्या आयुष्यामधील चुका सुधारणे, आपल्या आयुष्यामधील प्रत्येक गोष्ट इतरांपर्यंत पोहोचवणे, आपल्या आवडी निवडी इतरांपर्यंत घेऊन जाणे म्हणजेच ब्लॉगिंग. आपल्या आयुष्याचा आरसा इतरांपर्यंत नेणे आणि इतरांच्यातून काही गोष्टी आपण शिकणे म्हणजेच ब्लॉगिंग आहे. माझ्या ह्या पहिल्याच ब्लॉगिंगविषयी सांगताना मला मी कोण आहे हे सांगायचं आहे. माझं नाव ओंकार शिंदे, माझं वय आहे 24, माझं शिक्षण आहे BSc LLB law. नोकरी करायची नाही किंवा बाकीच्या गोष्टी करायच्या नाहीत, परंतु नॉलेज, शिक्षण हे आयुष्यामध्ये मी व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, जीवनामध्ये विचार, चिंतन, मनन चांगल्या रीतीने करण्यासाठी मी शिक्षण घेतलं. यूट्यूब मॉनिटायझड आहे माझा, त्याचबरोबर डिजिटल मार्केटिंगचे काम आपण करतो. शेती आहे, चांगल्या पद्धतीची आपण शेती करतो. अजूनही काही स्वप्न आहेत, हळूहळू हळूहळू एक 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 स्वप्न पूर्ण करत जायचे, कासवाच्या गतीनं का होईना. मित्रांनो, मी एक वक्ता आहे. कॉलेज जीवनामध्ये प्रचंड वक्तृत्व स्पर्धा मी गाजवल्या, त्यासाठीच मी फक्त शिक्षण घेतलं. UPSCचाही काही वेळ अभ्यास केला, परंतु काही मिडल क्लासमधील फॅमिली असल्यामुळं काही गोष्टी ह्या आपल्याला करता येत नसतात. त्यानंतर आलो, वक्तृत्व स्पर्धा असेल, युवा महोत्सवमधून मी कॉलेजमध्ये अनेक वक्तृत्वातून पारितोषिकं जिंकली आणि त्यामुळं प्रचंड डेअरिंग आहे. लाख 2 लाख माणसामध्ये जाऊनसुद्धा मी व्लॉग बनवू शकतो. कोणत्याही गर्दीमध्ये जाऊन मी खाटखुट खाटखुट जशा बंदूकमधून रिव्हॉल्वरमधून जसे कॅप्सूल बाहेर पडतात तशा पद्धतीने माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडतात. करायचे आहेत, तू लॉक करायचे आहेत. आणि लॉक कशासाठी करायचे आहेत माहिती आहे का? माझ्यापेक्षा कमी लहान जे आहेत ना वयानं, जी मुलं 15, 16, 17 वर्षाची जी मुलं आहेत ना, ती मुलं इन्स्पायर झाली पाहिजे याच्यासाठी करायचं आहे. असंच नाही उगाच मी उठलो, मी ब्रशनं दात घासले आणि मग मी चाललोय, मी आज इथं फिरायला चाललोय, उद्या तिथं खायला चाललोय. It can not neither nor nor.
माझ्यातून ह्या गोष्टी होणार नाहीत. मला इन्स्पायर करायचं आहे तरुणांना. मग त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. मी मागच्या 10 वर्षापासून, म्हणजेच मी आठवीत असल्यापासून मी दिवसाची डेली डायरी लिहितो. सकाळीच मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं असतं मला दिवसभर काय करायचं आहे, what is my daily schedule, what is my daily routine, what will be my daily task. जी दिवसाची कामं आहेत ती माझी कशा पद्धतीने मी लिहितो आहे. डायरी आहेत माझ्याकडे. स्किल कशी डेव्हलप केली म्या, डेअरिंग कशी आहे, करेज माझं कसं आहे, स्वप्न पाहताना कशी पाहायला हवी. सध्या अनएम्प्लॉयमेंटचं सध्या काळ सुरू झालेला आहे, हे तंत्रज्ञान आलं आहे. ह्याच्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत का की त्या गोष्टी जर आपण आतापासून आत्मसात केल्या तर जीवनामध्ये नोकरी नाही लागली किंवा नाही मिळाली तरी आयुष्य चांगल्या पद्धतीने आपण नाव कमवू, सर्वायवल करू. अनेक गोष्टी आहेत. हा माझा मेंदू दिसतोय ना, हा मेंदू म्हणजे माझा प्रचंड नॉलेजचा खजिना आहे मित्रांनो. मी अतिशयोक्ती सांगत नाही आहे. मी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलो, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलो. आजही माझी परिस्थिती मिडल क्लासच आहे, परंतु ह्या मेंदूला जो काही आहार लागतो ना, चिंतन, मनन, वाचन, वेगवेगळे ऑब्झर्वेशन, स्किल डेव्हलपमेंट सगळं केलेलं आहे आणि याच्यातून माझा मेंदू परिपक्व बनलेला आहे माझ्या पद्धतीनं. आणि इन्स्पायर करायचं आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही शिकायला मिळेल. माझ्यापेक्षा मोठ्यांना जरी माझ्याकडून शिकायला मिळालं तरी आनंदच आहे. तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सजेशन देत चला. अनेक गोष्टी काय केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टीवरती अजून व्हिडिओ बनवलं पाहिजे, ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही मला सजेशन करा. जीवनामध्ये व्यक्तिमत्वाला अध्यात्माची जोड लागते. देव, धर्म आपलं मन, आपला मेंदू शांत ठेवतात. चतुर्थीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी जर का आपण मटण खायलं तर आपला मेंदू शांत राहील का? नाही ना. तसंच आहे, अध्यात्माची जोड आहे. ते अध्यात्म म्हणजे काय हे मला माहिती आहे. मेडिटेशन कसं केलं पाहिजे सगळं आहे. हर एक नज़रिया मैंने देखा है, उस हर एक नज़रिए को मेरी तरफ से आपकी तरफ मैं आना चाहता हूँ. आणि त्यामुळंच सगळ्या गोष्टी मला मांडायच्या आहेत. माझा व्लॉग प्रत्येक दिवशी येत जाईल. माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला असा सपोर्ट करा. ही एक रिक्वेस्ट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. हळूहळू आपण एक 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 व्हिडिओ आपला पुढं पुढं होत जाईल. Daily one video will be uploaded in my this channel. Please subscribe me.
Our youth generation, our Marathi youth can be very good potential. They have large dreams, but they don't have a specific good path or direction. आपल्या आयुष्यामध्ये आपण किंवा तरुण पिढी कुठं भरकटते तर योग्य दिशा किंवा मेंटरशिप नसल्यामुळं. That direction has good potential and this direction will help us to become a proud India. आणि त्यामुळं योग्य दिशेनं जाण्यासाठी, इन्स्पायर करण्यासाठी माझ्याकडे काही तंत्र आहेत ते आणि प्लस माझी पर्सनल लाईफ, सगळ्या गोष्टी इथून पुढे उलगडा होईल. तर त्यासाठी या मराठी भावाला सबस्क्राईब करून खुल्या दिलानं जाहीर पाठिंबा द्या. Thank you.